मुंबई आपली आहे आपली आणि इकडं आवाजही आपलाच हवा. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाला दिलेला हा कानमंत्र. मुंबईत भलेही देशाच्या कानाकोपऱ्यातून नोकरीसाठी लोक येत असतील, पण मुंबईवर पहिला हक्क आणि अधिकार मराठी माणसाचाच आहे हे आपण कायमच ठासून सांगत आलोय. पण आज याच मुंबईत मराठी माणसाला विनाकारण नको त्या गोष्टींनी हिनवलं जातंय, मारहाण केली जाते. अशीच एक मराठी माणसाला पेटून उठवणारी घटना समोर आली. तुम्ही मराठी माणसं घाण आहात, तुम्ही मटण मच्छी खाता, तुमच्यासारखे मराठी माझ्याकडं झाडू मारायला आहेत असं म्हणत मुंबईत राहणाऱ्या एका परप्रांतीय अधिकाऱ्यानं एका मराठी कुटुंबाला मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. कल्याणच्या योगीधाम परिसरातील अजमेरा सोसायटीत ही घटना घडली. अखिलेश शुक्ला असं सदर आरोपी परप्रांतीयाचं नाव आहे. मराठी माणसाला तुच्छतेने बघणारा, मराठी माणसाचा रागराग करणारा हा माणूस महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ अर्थात MTDC मध्ये अकाउंटंट मॅनेजर आहे असं आता बोललं जातंय. एका किरकोळ कारणावरून 8 ते 10 गुंडांना पाठवून आपल्याच सोसायटीमध्ये राहणाऱ्या मराठी माणसाला या नराधमानं मारहाण केले. कल्याणमध्ये नेमकं घडलंय काय? IPS असल्याच्या तालात वावरणारा परप्रांतीय अखिलेश शुक्ला याचे कारनामे कसे उघडकीस आले? मुंबईत मराठी माणसाला मारहाण करणारी ही A to Z story तुमच्या समोर. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं प्रकरण आहे तरी काय. तर सरकारी नोकरी करणारा अखिलेश शुक्ला आणि वर्षा कळवीकट्टे हे योगीधाम सोसायटीत शेजारी राहतात. अखिलेश शुक्ला यांच्या पत्नी geeta shukla या घराबाहेर देवपूजा करून धूप लावतात. धूप लावल्यानं वर्षा यांच्या घरात हा धूर जातो आणि त्यांच्या घरात असलेल्या 3 वर्षाच्या बाळाला आणि वयोवृद्ध आईला या धुपाच्या धुरामुळे दम लागतो. ही बाब वर्षा यांनी geeta shukla यांना सांगितली. मात्र गीता यांनी वाद घालण्यास सुरुवात केली. या वादात शुक्ला यांनी मराठी माणसांचा अपमान करणारे शब्द उच्चारले, ज्यांचा विरोध करण्यासाठी शेजारी राहत असलेल्या धीरज देशमुख यांनी हस्तक्षेप केला. धीरज यांनी शांततेने वाद मिटवण्याचा प्रयत्न करत मराठी माणसाचा अपमान करू नका असं सांगितलं. त्यामुळं संतापलेल्या अखिलेश शुक्ला यांनी मी मंत्रालयात काम करतो, मला कोणीच रोखू शकत नाहीये असं म्हणत धीरज देशमुख यांच्यावर शाब्दिक हल्ला चढवला. शुक्ला एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी 10 ते 15 गुंडांना बोलून देशमुख बंधूंना लोखंडी रॉडनं बेदम मारहाण केली. लाकडी पट्टा आणि पाईप सारख्या वस्तूंचा सुद्धा मारहाणीत वापर केला. या घटनेत धीरज देशमुख आणि त्यांचे बंधू अभिजीत देशमुख गंभीर जखमी झाले असून त्यांना मुंबईच्या सायन रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तर दुसरीकडे परप्रांतीय अखिलेश शुक्ला हे या सोसायटीत वादग्रस्त असल्याचं समोर आले. अनेक मराठी माणसांना शुक्ला यांनी त्रास दिल्याचा आरोप सोसायटीतील नागरिकांनी केलाय. या प्रकरणी पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हा दाखल केला असून सखोल तपास सुरू आहे.
ही संपूर्ण मारहाणीची घटना ज्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितली त्या याच सोसायटीत राहणाऱ्या एका गृहस्थानं सांगितलं की मी माझ्या घरात बसलो होतो, त्यावेळी अखिलेश शुक्ला यांनी अभिजित देशमुख यांची रूम काही माणसांना दाखवली. त्यानंतर त्यांनी सायकल उचलून दारात आपटली. मी काय झालं हे बघायला आलो तेव्हा 8 ते 10 जणांनी अभिजित देशमुख यांना रॉडनं बेदम मारहाण करायला सुरुवात केली. मी अडवायला गेलो तर मलाही मारलं आणि बाजूला फेकलं. महिलांनाही मारहाण झाली. तसंच मराठी माणसं भिकारी आहेत, त्यांना मारा असंही ते शिवीगाळ करत म्हणत होते. अभिजित देशमुख यांना 10 ते 12 टाके पडले आहेत, इतकं त्यांना मारण्यात आलंय. तसंच त्याला ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे असं बोललं जातंय. तर अखिलेश शुक्ला आणि त्यांच्या कुटुंबियांनी यापूर्वीही अनेकदा मराठी माणसांविषयी अपमानजनक शेरेबाजी केल्याचं आता समोर आलंय. तुम्ही मराठी माणसं घाण आहात, तुमचा वास येतो, तुम्ही मांस मच्छी खाणारे आहात, तुमच्यासारखे मराठी माझ्याकडं झाडू मारायला आहेत, अशी शेरेबाजी शुक्ला कुटुंबियांनी केल्याची माहिती आता समोर येते. अखिलेश शुक्ला हे MTDC मध्ये साधे अकाउंटंट आहेत, मात्र ते आपण IAS अधिकारी असल्याचं सांगून सोसायटीमधील रहिवाशांना धमकवायचे. तसेच ते खासगी गाडीवर IAS Ambar देवालावून फिरायचे. त्यांच्या गाडीचा इन्शुरन्सही 10 मार्च 2020 रोजी संपल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली. अखिलेश शुक्ला यांचा हा कारनामा समोर आल्यानंतर पोलीस नेमकी काय कारवाई करणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आता इतकं सगळं झाल्यावर मनसे तर आक्रमक होणारच ना भाऊ. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढा उभारणाऱ्या मनसेनं या भांडणात उडी घेत आरोपींना अटक करण्याची मागणी केली. मनसे देशमुख कुटुंबियांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे असून अखिलेश शुक्ला यांची गुंडगिरी सातत्याने सुरू आहे, ती मुजोरी मोडीत काढली पाहिजे असं मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी म्हटलं. तसेच 2 दिवसात त्यांना अटक झाली नाही तर मनसे स्टाईलनं शुक्ला यांना धडा शिकवून त्यांना पोलिसांच्या ताब्यात देऊ असा इशारा त्यांनी दिलाय. आता या संपूर्ण घटनेचा आणि मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मुंबईतील मराठी माणूस जागा झालाय. काल रात्री योगीधाम परिसरात मराठी माणसांचा संताप पाहायला मिळाला. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मराठी माणसांनी एकत्र येऊन योगीधाम परिसरामध्ये बॅनर लावून निषेध केला. या जमावानं अजमेरा हाईट्स या इमारतीमध्ये जाऊनही घोषणाबाजी केली. तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. पण आपल्याच मुंबईत आपल्याच मराठी माणसाच्या अंगावर गुंड पाठवून मारहाण होत आहे हे पाहून खळबळ उडाले. मुंबईत परप्रांतीयांची मुजोरी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे हे यातून आता समोर येते. आता या सगळ्या प्रकरणावर सरकार काय भूमिका घेणार, विरोधक हा मुद्दा किती उचलून धरणार हे देखील पाहणं महत्वाचं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, मुंबईत मराठी माणसाचं अस्तित्व संपत आलंय का? दुसऱ्या राज्यातून येणारे परप्रांतीय आपल्याच डोक्यावर बसलेत आणि याला नेमकं जबाबदार कोण आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.